मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या कामाला आता तब्बल सतरा वर्ष लोटली आहेत, तरीही हा महामार्ग अजूनही पूर्ण झाला नाहीये. नागोठणे ते लोणेरेपर्यंत रस्त्याची दुरावस्था झाली असून खड्ड्यांचं साम्राज्य सगळीकडेच पसरलंय. दुरावस्था झालेला हा रस्ता पंधरा ऑगस्टपर्यंत सुस्थितीत केला नाही तर मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांच्या नेतृत्वाखाली सतरा ऑगस्ट रोजी ज्या ठिकाणी खड्डे असतील त्या ठिकाणी रायगड प्रेस क्लबच्या वतीनं सरकारचं श्राद्ध घालून आंदोलन करणार असल्याचं निवेदन रायगड प्रेस क्लबच्या वतीनं भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणला दिलं असल्याचं रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष मनोज खांबे यांनी एका प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकान्वये सांगितलंय. दरवर्षी गणेशोत्सवापूर्वी रायगड प्रेस क्लबनं या महामार्गावर आंदोलन करायचं आणि राज्याच्या सार्वजनिक बांधकाम मंत्री, पालकमंत्री, खासदारांनी पाहणी दौऱ्यांचा फार्स करून थातुरमातुर उपाययोजना करायच्या हा परिपाठ पडूनच गेलाय. रायगड प्रेस क्लब त्याचप्रमाणे जिल्ह्यातील विविध संघटनांनी वारंवार आंदोलनं करून देखील या रस्त्याची दुर्गती काही संपण्यास तयार नाहीये. त्यामुळेच येत्या सतरा ऑगस्ट रोजी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर ज्या ठिकाणी खड्डे पडलेत त्या ठिकाणी महामार्गावर सरकारचं श्राद्ध घालून आंदोलन छेडण्याचा निर्णय रायगड प्रेस क्लबनं घेतलाय. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पूर्वी जर हा महामार्ग सुस्थितीत झाला नाही तर मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हे आंदोलन होईल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी ही भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण विभागावर आणि केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्र्यांवर तसंच राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांवर राहील, असा इशाराच रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष मनोज खांबे, कार्याध्यक्ष प्रशांत गोपाळे, सचिव अनिल मोरे यांनी दिलेल्या निवेदनातून दिला आहे.
मुंबई गोवा महामार्गाचं चौपदरीकरणाचं काम सुरू झाल्यापासून गेली सतरा वर्ष हे काम अर्धवट स्थितीत आहे. आमच्या रायगड जिल्ह्यामधला जो पट्टा आहे नागोठणे ते लोणेरे हा या अंतराचं जे काम आहे ते अतिशय इतकं बेकार झालेलं आहे की त्या ह्याच्यावर अक्षरशः चाळण झालेली आहे आणि त्या खड्ड्यातून प्रवास करताना प्रवाशांची हाडं खिळखिळी होत आहेत. हे गेली सतरा वर्ष हे सुरूच आहे. दरवर्षी आम्ही आमच्या म मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त एस एम देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही रायगड प्रेस क्लबच्या वतीने आंदोलन करीतच आहोत. या यंदाही आम्ही सतरा पंधरा ऑगस्ट च्या आतमध्ये जर हा रस्ता सुस्थितीत झाला नाही तर सतरा ऑगस्ट रोजी पुन्हा एकदा आम्ही सरकारचा निषेध म्हणून आणि सरकारचं श्राद्ध घालून हे आंदोलन करणार आहोत.